राज्यात जनसुरक्षा विधेयक मंजूर करण्यात आलंय. अर्थात या विधेयकावर संपूर्ण विरोधी पक्ष असेल किंवा वैचारिक जो या राज्याचा आणि देशाचा घटक आहे त्या सर्वांनीच नापसंती व्यक्त केली, कारण हे जनसुरक्षा विधेयक जे आहे ते सामान्य लोकांच्या ज्या काही अधिकार आहेत, मग आंदोलन करण्याचे असतील किंवा इतर बरेचसे अधिकार, त्याच्यावर गदा आणणार आहे हे जवळपास सिद्ध झालेलं आहे. कारण त्याच्यात वापरलेली भाषा आणि त्याच्यात असलेल्या तरतुदीनुसार शासनाच्या विरोधात कुणी जर बोललं किंवा आंदोलनं केली तर त्यांच्या विरोधात या कायद्यानुसार कठोर कारवाईचं प्रयोजन आहे. जर हे सगळं असेल तर हा कायदा, इतरही कायदे होते आपल्याकडं, त्यामुळं हा कायदा आणण्याची गरज नव्हती. कारण जेव्हापासून हा कायदा आणण्याचं शासनानं जाहीर केलंय किंवा मंजूर बी झालाय तेव्हापासून जनसामान्य लोकांचं सोडा, शासनाकडून जनसामान्य लोकांवर आक्रमण होऊ लागलेले आहेत. आमदार वेगवेगळ्या ठिकाणी लोकांना अक्षरशः धरू धरू मारू लागलेले आहेत, त्यांच्यावर कुठलीच कारवाई होताना दिसत नाही. अनेक ठिकाणी अनेक गोष्टी झाल्या, अनेक आमदारांनी यापूर्वीही अतिशय कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे. कोणी अगदी पो सामान्य लोक तर सोडा, पोलिसांच्या थोबाडीत मारणं, पोलिसांना अगदी अरेरावीची भाषा करणं, या सगळ्या गोष्टी जेव्हा सत्ताधारी करतात त्यांना त्यांच्या विरोधात हे जनसुरक्षा विधेयक काहीच काम करत नाही. मात्र सामान्य लोकांच्या विरोधात खास विशेष म्हणजे शेतकरी असतील, कामगार असतील किंवा इतर लोकांना आपल्या अधिकारात किंवा जे अधिकार आहेत आपल्या अन्यायाच्या विरोधात आता रस्त्यावर उतरण्याचं कदाचित या कायद्यामुळं बंद होऊ शकतं. मात्र त्यानंतर याच सत्ताधाऱ्यांचे लोक मग वेगवेगळ्या ठिकाणी आपण बघितलं असेल की अक्कलकोटला झालेली घटना बघितलेली असेल, प्रवीण गायकवाड यांना झालेली मारहाण असेल, किंवा त्याच्यानंतर काल लातूरमध्ये सुद्धा आपण बघितलं असेल छावांच्या कार्यकर्त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटांच्या अगदी प्रदेश युवक अध्यक्षानं आणि त्याच्या सहकार्यांनी बेदम मारहाण केली. इथंही कायदा काम करत नाही. ठीक आहे, कायदा म्हणजे त्यांच्यावर आता कारवाई झाली, कारण आता निवडणूक आलेल्या आहेत, काही गोंधळ नको म्हणून नेते बी मंडळी हात वर करू लागलेली, त्यांच्यावर कारवाई करा, आमचं काही म्हणणं नाही. अनेक गोष्टीमध्ये तिकडं गोपीनाथ पडळकर आणि आव्हाड यांच्या भांडणात बी कारवाई करा, परंतु ही कारवाई आपल्या सगळ्यांना माहिती, जे लोक कारवाई करा म्हणतात छुप्या मार्गाने त्यांना माहिती की आपण कार्यकर्त्यांना व्यवस्थितपणे सेक्युअर करू. कदाचित कार्यकर्त्यांनाच ते सांगत असतील तुम्ही घाबरू नका, कारवाईला सामोरं जा, कारण लोक आपल्या अंगावर येतील, लोक फार चर्चा करतील आणि मग आपल्याला त्याचा रोषाला सामोरं जावं लागेल, आप त्याचा मतावर परिणाम होऊ शकतो, म्हणून म्हणून कदाचित ते सध्या फौजदारी केस किंवा जी काही पोलीस केसला सामोरं जात आहेत. आमचा प्रश्न असा आहे, कालच्या घटनेमध्ये ठीक आहे, छावाचे कार्यकर्ते एका कृषी मंत्र्याचा राजीनामा त्या घ्यावा किंवा ते कसे चुकू लागलेले आहेत हे सांगण्यासाठी त्यांच्याच पक्षाच्या प्रदेश अध्यक्षाकडे म्हणजे सुनीलजी तटकरे यांच्याकडे गेले होते. आणि ठीक आहे, सुनीलजी तटकरे यांनी त्यांचं ऐकून घेतलं होतं, कारण आपण जे आहे ते सत्य बोललं पाहिजे. परंतु त्यानंतर बाहेर जाताना म्हणे या ज्या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्या म्हणे, आणि मग त्यांचा राग अनावर झाला आणि त्यांनी बेदम छावाच्या लातूरच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली. आमचं म्हणणं एक आहे, तुम्हाला मारहाण करण्याचा अधिकार दिलाच कुणी? तुम्ही कायदा तुमच्यासाठी आहे, सत्ताधारी म्हणून तुम्ही आता संबंधित सूरज चव्हाण सांगत होते की आमच्या भावना अनावर झाल्या. अरे बाबा, भावना अनावर झाल्या, काय बोललेच असतील असंव असंवैधानिक, तर तुम्हाला त्या संपूर्ण कार्यकर्त्यांच्या विरोधात केस करता आली असती. तुम्ही मारल्यानंतर तरी काय तेच झालेलं आहे. त्याच्यामुळं तुम्हाला जर त्यांचा राग आला होता तर तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जायचं आणि त्यांच्यावर त्यांच्या विरोधात फिर्याद द्यायची, आमच्या भावना दुखाऱ्या वगैरे वगैरे. मारहाण करून तुम्हाला हे सिद्ध करायचं असतं की नेत्यासाठी आम्ही कसं कामं करतो. परंतु आता नेते बी फार हुशार झालेत, लक्षात घ्या. सुनील तटकरेंनी लगेच हात वर केले, त्यांनी सांगितलं की अशा घटनेचा आम्ही अजिबात मान्य करत नाही आणि केस त्यांच्यावर झाली पाहिजे. अजित पवारांनी त्यांचा राजीनामा घेऊन टाकला. भावांनो, आता नेते तुमचे राहिलेले नाहीत, तुमचा गैरसमज झालाय. तुम्हाला वाटतं की नेत्यांना खुश केल्यानं तुमचं काही, पण नेते त्याच्या पुढे गेलेले आहेत. जवळचेच कसे आपले दुश्मन आहेत हे नेत्याला बी माहीत झाले. मागच्या काही राजकारणातून आपल्याच जवळचे कार्यकर्ते खरे नेत्यांचे शत्रू असतात, हे आता कोणाला सांगायची गरज नाही. अगदी स्थानिक आमदारापासून लक्षात घ्यावं, खासदारांनी लक्षात घ्यावं. तुम्ही जे सांभाळलेले कार्यकर्ते आहेत ना, ते जरा हाताच्या अंतरानं सांभाळा, ठीक आहे, हरकत नाही, पण तेच तुमच्यासाठी कधीही जेव्हा जेव्हा तुमचं जीवन उद्ध्वस्त केलं जाईल कशाने बी, कोणत्याही मार्गानं, तेव्हा त्याच्यात तुमच्या जवळच्या कार्यकर्त्यांचा सर्वात मोठा वाटा असेल. कारण हे आम्हाला महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणात डोकावताना दिसतंय. कारण सामान्य लोक तुमच्या आयुष्यात कधीच डोकवत नाहीत, कारण तुमच्या सगळ्या छक्के पंजे आणि सगळ्या काही छोट्या मोठ्या गोष्टी फक्त तुमच्या जवळच्या कार्यकर्त्यांना माहिती असतं आणि तेच माहिती बाहेर पुरवतात आणि तेच तुमचं बरोबर जेव्हा गेम करायचा तेव्हा गेम करून टाकतात. म्हणून यापासून जे कोणी समजतात की हा माझा खूप जवळचा कार्यकर्ता आहे, हा राईट हँड आहे, हा लेफ्ट हँड आहे, त्यांनी लक्षात घ्यावं. मग सगळे आमदार, खासदार, मंत्री सगळ्यांनी लक्षात ठेवावं की जवळचे जे आहेत ना तिथूनच तुमच्या त्या कार्यकर्त्यापासूनच तुमच्या जीवनाला सुरुंग लागण्याची वात पेटत जाणार आहे. आणि म्हणून ज्या ज्यावेळी तुम्ही त्यांची बाजू घेताय त्या त्यावेळी समजायचं तुमचंही त्यामध्ये बरोबर जी काही वाटा आहे तो वाटा तुम्हालाही त्याचा भोगावा लागणार आहे. आणि तेच आज होऊ लागलेले. आज हे कार्यकर्ते चक्क सांगतात आमच्या नेत्याला, अरे तुझा कसला नेता? तुझा नेता दररोज कोणाचाही कोणत्याही पक्षाचा असू द्या, घंट्यात तो पक्ष बदलतो आणि तूही त्याच्या मागे शिंगरू पळायल्यासारखा पळतो. तुझे तरी कसले विचार, तुझ्या नेत्याचे तरी कसले विचार? पक्ष कुठलाही असू द्या, सगळ्यांच्या बाबतीत हीच बोंब आहे. कार्यकर्ते म्हणतात माझा नेता, आमच्या नेत्यावर. अरे तुझा नेता कशासाठी आम्हाला माहिती, तुझ्या स्वार्थासाठी तुझा नेता आहे. स्वार्थ संपला तुझा की तुझा नेता नसतो. आम्हाला माहिती आहे, आम्ही बघितलेलं आहे, असंख्य राजकारणाच्या बाबतीत आम्ही बघितलेलं आहे. तुमचा स्वार्थ समज संपला की तुमचा नेता कधीच नसतो. फक्त स्वार्थ असेपर्यंत माझा नेता, कारण तुम्हाला कुठंतरी त्यांना सपोर्टेड, कुठंतरी कामं दिलेली असतात, कुठंतरी जरा मिळकतीचे साधनं दिलेली असतात, म्हणून तुमचं प्रेम उचंबळून येत आहे. पण ते संपलं की तो नेता बी तुमचा नसतो आणि तुम्ही बी नेत्याचे नसतात. आणि हे जगालाही माहिती आहे. उलट नेत्यावर किंवा लोक राजकीय लोकप्रतिनिधीवर प्रेम करते ती खरी जनता, जे मनातून कधी त्यांच्याकडून स्वार्थ नसतो आणि ते कधी त्यांच्याकडून काही मागत बी नाहीत. पण तुम्ही कुणी मागत जरी नसला तरी तुमच्या सुप्त इच्छा एक ना एक दिवस आपल्यासाठी नेत्यानं काहीतरी करावं हे नक्कीच त्याच्या मागं असतं. आणि म्हणून आमची एवढीच इच्छा आहे की आता जो जनसुरक्षा कायदा केलेला आहे हा अगोदर अगोदर लोकप्रतिनिधी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना लागू करा. जनतेसाठी काही गरज नाही, कारण जनता कधीच कुणाच्या वादात पडत नाही, ती आपल्या रोजीरोटीच्या मागं आहे. फक्त प्रॉब्लेम आहे तो राजकारणाचा. राजकारणच फक्त जनतेला अस्वस्थ करत आहे. म्हणून जिथं गरज आहे तिथं या जनसुरक्षा कायद्यांचा वापर लोकप्रतिनिधी आणि त्यांचे कार्यकर्ते यांच्यासाठी अधिक प्रमाणात झा कसा होईल याचं कायद्यात प्रयोजन करावं, एवढीच या निमित्तानं मागणी. धन्यवाद.